Gold medalist of Oxford of the East and also student of Cambridge University. 1,65,000ची नोकरी सोडली मी प्राध्यापकाची, भागवतकार बनलो, कीर्तनकार बनलो. बोलत नाही. आज सगळे समाज, सगळे समूह जागृत झाले. मुख में राम, ज्या जिभेनं भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे. धर्म रक्षती रक्षता. आपणच आपल्या देवाला नाही नाव घेणार का? आपणच पूजा नाही करणार, आपणच आपल्या भागवत सप्ताहात वर्गणी नाही देणार तर कोण देईल? ज्या देवानं जन्म दिला, ज्या संतांनी जगणं शिकवलं, त्यांच्यासाठी वर्गणी नाही. आपल्याकडे वेळ, I have no time, I am very busy man. असं मरायले तर वेळ आहे ना, मरायले वेळ काढून ठेवजो, मरणार आहेस लवकर. ज्या संतांनी सांगितलं मुख.